एक नंबर.
पाणी सांडवे असावं, तेल सांडवी नसावा.
आ फुकणी नाही, तुमच्या पोराला समजून सांगायचं बर का.
रेशमे, अगं नुसतं हाताने पाणी टाकना, ब्रश आणायचं त्याला घासायला.
हा आत्या, त्या दिवशी आपण मासे करायला आलतो तेव्हा तुम्ही काय म्हणले होते?
हा
खरं सांगायचं हा, की काय म्हणले होते?
काय म्हणले होते?
मासे या वेळेस तू कर, दुसऱ्या वेळेस चिकन मी करन. मग आता का नाही करू राहिल्या?
तुला तर पटत नाही माझं. असं बाय केलं, तसं बाय केलं. हा कर तू.
हे तर तसं ना, मी आता ते तंदूर नाही करत का, तंदूर बनवणार आहे फॉईल मध्ये नाही का लावून बनवते, आणि लय भारी लागतो, लय म्हणजे लय.
हा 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 हा
तुम्ही म्हणता काय तंदूर आहे हो का काय, हॉटेल पेक्षा भारी.
करा करा पटकिनी करा.
आत्या जाळ फुका थोडा आतमध्ये.
हा मस्त पेटलंय. आवर बाद झालं रेशमे. पाणी बघितलं की तू अशी पगळतीस, कवर करून कवर नाही बास ना त्याला.
आता त्या दिवशी त्या दिवशी आवडलं म्हणून आपण इथं परत आलो का नाही?
हा
हा मग त्याला काय होतंय?
झोपायला आणायचं होता बिछाना इथंच.
आत्या आज आपण दोघीच आहेत म्हणल्यावर भीती नाही वाटायची का?
आवडलं उरक ना मग रेशमे, मला भ्याव वाटतंय.
जाऊ दे, ते काय ते तिकडे माणसा मरणाचे फोटो काढून राहिले तर फिरू राहिले तर आपल्याला कसली भीती आहे?
हा जाते ना आता माणसं.
आणि तुम्ही तुमच्या पोराला समजून सांगायचं बरं का, शेवटची वॉर्निंग आहे, त्यांना समजून सांगा, बायकोला टाइम देत जा.
हा म्हणजे नवरा कुणाचा आहे तुझा, मला सांगू नको. काय म्हणली होती आत्या?
काय
नवरा तुमचा लेख माया मोठीच आहे. हा म्हणली होती ना.
कसला मुठी आत्या, मुठी निघली त्या खाली ठेवा, काय फायदा नाही.
आवर. अगं ह्याच्यात ते हे व्हायना ना बारीक मला. आणि असं परत ना
ठेसा, जसं तोंड चालत ना तसं त्याला ठेसायचं.
म्हणजे माझं तोंड ठिशी ती.
नाही माझ्याकडे दिलं असतं तर ठेसून काढलं असतं आतापर्यंत.
मग त्या दिवशी मासे करायला आलो होते, बकऱ्यावाला आला लगेच बोलवला त्याला, एक मासा चारला, नाचायला लागली त्याच्या नाच्यावर. हाय थाई थाईया थाई थाईया.
तुम्हाला काय कळत? उलट गावातले लोक किती प्रेमळ असतात. बिचारा आला बसला, काय करता काय नाही विचारलं. हेच तुम्ही मोठ्या शहरात असते, दुसऱ्या देशात असते, कोणी कुत्र्याबद्दल विचारलं नसतं. हाड कथू चालल्या शिकवायला.
अगं गावातले माणसं
तुम्ही मा तोंडाला लागत नका जाऊ. तुम्ही इथं मला आणलं बर का, कोणी आणलं? मी आले तुमच्यासोबत की बाई चला लय भारी जागा आहे, पाणी संपन आता.
चुकलं माझं, धर ठेस नाही तर बस तशीच, फेक तिकडं, धर ये तिकडं फेक.
अहो आत्या टमाटे बटाटे काऊन फेकले सगळे?
चालले मी, चालले मी, धर ये, चालले मी. बस शिकती आणि कर ठेस नाही तर काय कर. उठा मी चार बाऱ्या ते चार बाऱ्या ते ठेव.
आत्या चुकलं, सॉरी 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 आत्या,
वाडा तोंडाचं तसं तोंड चालवायचं म्हणत माणूस गप्प गिळून घ्यावा, गप्प गिळून, तसं नाही. वट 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 निबर घाट
सॉरी.
करायचं, पटकिनी निघायचं ते नाही सोडून असं झालं तसं झालं तसं झालं. मला हवस आहे.
द्या ना, द्या ते अद्रक लसूण इकडं.
धर. हा माणूस गप बसतय गप बसतय, मी तोंडाला आळा घालते नको नको.
अद्रक द्या. अद्रक कुठे?
तेच चार बारे
आत्या अद्रक द्या ना पिशवीतली, त्याच्यात अद्रक आहे.
हे इजवावं लागन इथं
काय विजवायचं आत्या?
चुल,
हा विजून जाऊ ना मग.
नाही तर अशी ठेवू अजून भाकरी करायला ये.
आता तुम्ही सांगा मग मी येते.
ते नव्हे तो ह्याच्यात बाबा तो खातो काय ग ते अख्ख बोकड खातो
कोण कोणता बाबा?
तो.
हा ते टकला chicken lollipop, chicken lollipop.
हा टकलो chilli chicken लाले आणि ते छोटा त्याच्या संग
आत्या आत्या आपण त्यांच्यावर व्हिडिओ काढायचे का? नुसते खायचे नुसते खायचे, मग आपण आपण
हम्म असे व्हायचे आणि मला कर तशीच चारू चारू. नाही बाय मी नाही खात,
काय म्हणलं आता तुम्ही?
मी नाही बाय खात. ते म्हण नाही बाई मी नाही खात आणि मन माय त्यात.
खाऊ खाऊन तर एवढा पोचलात तुम्ही.
हा हांड्याची हांड्या करून घालीत होती मला.
तुम्हाला तर माझ्या हाताची रेसिपी लई आवडती ना, आता कमून आवडत आहे गाड्या? एवढं नाही खोटं बोलावा.
रेशमे तुझा हातचं नुसतं मला ते हे आवडत बाय, ते उपीट करते ते.
काय आता हे कसं बनवते बघा ना. नाही चाटून पुसून आणलं त्याच्यावरून पुढं तुम्ही आखी टंगडी आणता. अयो रोग आला बाया, मला राग नका देऊ.
नाही तर
काय करणार आहे माझ्या हातात काय आहे? लग्न झालं सासू आहे तर माझ्या हातात काय येणार आहे?
आता नवरा तर आहे मुठीत, मुठीत ग बाई माझा नवरा मुठीत.
हाय हाय म्हणून तुमच्या सोबत फिरावं लागत आहे. जिथं आहे तिथं मी आहेच.
हा घेतला मुठीत.
सगळ्या बायकांना कळलंय. मी त्या म्हणतात मला सासूपेक्षा जास्त बोलली तू, नवऱ्यापेक्षा नाही, नवऱ्यापेक्षा जास्त सासू सोबतच दिसती म्हणतात.
त्यांना म्हणा ती संगत सासू संगत लग्न लावले, सासूला सांभाळलं तर देव पण पावतोय. हा नवरा आहे आपलाच असतो नवरा.
हा मग तुम्हाला सांभाळीत नाही का? हात पाय दाबी ते पार तुमच्याकडे आत्या.
आणि मग चांगलं होईल, चांगलं होत सासूच सासऱ्याच करावा.
आणि तुम्ही म्हणताय का असं? तेच म्हणलं
हा काय असती भूक, पाय दाब हात दाब, बाय सासूला विचारायचं काय खायचं काय नाही प्यायचं, तेव्हा ते सुनाचं कौतुक साऱ्या गावामध्ये असतंय.
माहितीये.
हा काय माहित आहे डोंबलं माहित आहे तर नऊ जित्यात तोंडावर नाही नाव जाऊ माग नाव जावा असं.
हा आणि सासूनी पण थोडस व्यवस्थितच वागावा, म्हणजे कसं सुनही सांभाळीत असती. सासूनी गपचूप चार घास खावा, सुनाला म्हणावा बाळा पोरी सारखं बघावा. मग सून पण काय म्हणती, बाई सासू लय चांगली आहे, आईवानी जीव लावती, मग आपणही जीव लावला पाहिजे, असं असतंय. आणि काही काही जागेवर आत्या दोघी खडूस असतात.
तुला तर लाजच नाही बाय. मला टोमणे टामणे देते का ग रेशमी तू?
बाई नाही देत तुम्हाला बाय, डोळ्यातून मरणाचं पाणीच पाणी वाहतंय, इकडचं पाणी आणि इकडं पाणी.
हा हा होय रेशमी, रेशमी आईसारखा जीव लावा लागतो सासूला, आईचं सोडून द्यावं लागतं ते प्रेम सासूच्या यात घालावं लागतं.
हम्म
तसं नाही बाया आजकालच्या सुना बाया लय खतरनाक.
मग सासूनी पण काय करावं लागत, पोरींसारखं जीव सुनाला लावावं लागतं की बाई ही माझी सून नाही, ही माझी पोरगी आहे. हा
बर दे सोडून, कर पटकिनी. रेशमी हे काय ग?
अहो ते फॉईल आहे, फॉईल पेपर म्हणतात त्याला, Foil paper.
काय फॉयल?
आ फुकणी नाही आत्या, आ पेपर आहे तो. त्यांनी तुम्हाला सांगते त्याचं काय करायचंय, चिकनला चिकनला लावायचंय ते.
काय करायचं याला?
थांबा नका काढू, थांबा.
अगं फाटत आहे बया, दर.
इकडं बघा मी कसं करते ते, इकडं बघा जरा लक्ष द्या.
हा शिकायचंय मला,
एका दिवशी ना, एका दिवशी मला करून घालावा.
घालते ना मी.
हम्म.
काय मसाल्यात करीत असते बाय, पाट्यावर वाटून खासा कसा.
अहो हे वेगळं आहे, पाट्यावरच तर खाता येईन, हे पण चांगलं आहे की नाही?
अगं पाट्यावरची चव तुला माहित आहे का? मी केलं तर कशी हितवर चाटीत होती.
आता दम का
बर दम खाल्ला. कसा खाऊ दम? भाकरी संग का कोर्टात?
मोठ्या मिठाचा ना चव लईच भारी लागती. पण आता मी तर आता ना मोठ्या मीठ बरणीतच घालून ठेवलंय.
काय अगं गाडग्यात ठेवीत होत पहिलं मीठ आम्ही. कशात?
गाडग्यात? कोणत्या गाडग्यात आता? हा मडक.
मडक एवढाले एवढाले आपले नाहीत का ते?
मिरची सांडली बाय तुमच्या नादात.
ते काय आहे ग?
ब्लॅक पेपर आहे.
नाही नाही ते कसलं आहे ते?
ब्लॅक पेपर म्हणजे काय म्हणते त्याला, ते काळ काय असतो गोल मसाल्यातले, मिऱ्या नाही, हा ते गोल गोल असतं ना काळ, हा हा मिर्या.
मिरी मिर्या मग बोल गोल गोल तेच ना मिर्या.
हे थोडस ना मळून टाकते.
काय ते
वा
भाज्यात टाकी त्यात बाय वावा.
तुम्हाला काय कळत आहे किती भारी लागत आहे ते वशाटात. आत्या बॉम्बलाची चटणी तुम्हाला लय आवडती.
हा त्याच्यात टाकी द्या. फॅन तरी पाहिजे होता इथं रेशमी.
ही मोकळी हवा तुम्हाला फॅनची गरज पडू राहिली का आता? काय बोलावा तोंडाला येईन ते. आत्या मक्याचं पीठ आहे का हे बघा बरं.
घाम बघ ना.
मला तर ते मक्या आणि मैदामध्ये काय फरकच नाही कळत.
हा
आत्या पाणी द्या थोडं. आत्या ते फॉईल पेपर तर तुम्हाला काय वाटता याय ना काढता याय ना बाया.
वडू का?
नका ओढू, थांबा एक मिनिट, परत तोडीतान
काय लावलं ह्याला? धर ना ह्याला चिटकिवलेलं आहे रेशमा. हे एक एकूणच निघलं हे.
दम खा गाड्या.
धर.
लय लोक फिरायला येतात बाई इकडं. आता तर नुसतीच घाबरती मारणा मातीची. मला का नाही घाबरत काय माहित.
आ
काय नाही तुम्हाला कुठं काय म्हणते मी, माझ्यासोबत बोलू राहिले एकटी सोबत. आता लय गोऱ्या दिसू राहिल्या तुम्ही.
ह्याच्यात तोंड धुतलं होतं ना, धुतू एकदा.
मी काय काळी आहे मला कोण काळी म्हणन? आता द्या ना, तुमच्याकडे दिलं होतं ना मी ते फॉईल, द्या ना इकडे लवकर
धर.
द्या.
हा
हे अयो आत्या तेल द्या लवकर,
ही किटली तुझ्या पुढे धरू का अशी?
टाका ना. थरकाप सुटली बाय तुम्हाला तर एक.
तुला तेल म्हणल्यावर पाणी होणी असतंय तुझं तेल. किंमत करावं लागती. पाणी म्हणतात ना, पाणी सांडवे असावा, तेल सांडवी नसावा.
यांचं एक बडबड कधी थांबणार नाही. इकडे बघा कसं करते मी.
अगं रेशमी हे बी दपड ना त्याच्यात.
अहो एकामध्ये एकच टाकायचं, दपडणं म्हणजे काय ते का खाऊ एक काय.
मग हे हे का टाकी ती?
थांबा हे तर होऊ द्या आधी, एकदा बघा ना हे कसं करते मी. मग बाया आता फाटलं ना, फॉईल द्या लवकर. झालं बाय आता सेट. हे करा.
अगं बया असं करत येतोय रेशमी.
काय नाही जळत, फॉईल पेपर येते, फॉईल पेपर जळत असतो का?
अगं ते जळण के ती डवची ती कशाला?
का हे काढा साईडला काढा लाकडं, लाकडं साईडला करा लवकर त्याच्या.
अगं राहू दे की जरा रेशमे. अय त्यात कशाला थोबाड घाली ती?
आ
हे उचल पसारा, उठ
मग तुम्ही फुकला असता, तुम्ही कुठं उठून निघाल्या आत्या?
दर हे उचल, उठ तिथून, उठ, ठेव.
तुम्ही कुठं निघाल्या? झाकण कुठं याच?
अगं तिथंच आहे ना ते, घे ना झाकण त्याच्यात ठेव कडे
लिंबू नाही ठेवायचं का वरती खायला?
लिंबून पाणी न हे.
केलं कालच्या वाणी.
हा घे उचल.
आत्या तुम्ही वाघाला घाबरता का कुत्र्याला?
तुलाच घाबरते मी लोंबडीला.
तोंड चालत आहे. हे झाकण द्यायचं, हेच झाकण राहिलंय कुठं तरी बघा बरं, तुमच्या पायाजवळ असन.
हा तिथंच असन तुझ्या खाली बघ.
मी भांडे इथंच घासून घेते आत्या, लय भारी वाटतंय. घासू ना
भांडे बिंडे काय नको घरी घरी घासू चल. ते लिंबू टाक आपल्याला चांगलं लिंबू.
मी घासीत असते, मी नाही असं घाणवाणी हे करत.
अगं ते लिंबू आहे टाक चांगलंय. हा घे त्यात टाक, बरे सगळं त्यात. हा दरे टाक
चमचा मी चार तासापासून सापडी ते तवा नाही दिला ना, आता कुठे ठेवला होता?
त्याच्या खालीच होत.
तुमच्या मांडी खालीच होता वाटतंय.
अगं तुझ्या शीत होता रेशमे.
खोटारड्या कमून हे पोरं बोंबलत आहेत वरती बघा तरी आत्या.
दरी मिठाच्या ह्याला कुठे नको वाय करू.
कशाला वाय करीन मी. हे बघा इकडं.
सोख सोख झाकण
हा तेच म्हणलं, मला म्हणतात तू लक्ष नसतं घरात, तुम मा बघा ना किती लक्ष आहे.
हे कसलाय कपडा? हा बरं झालं माझं लक्ष आता म्हातारपणात.
भांडे घासून घेते बाई मरून.
अगं राहू दे भांडे, उठ.
थांबा नाही, शिजन ना जरा, आता शिजू द्या ना, तर टाइम लागतो थोडासा. ह्याला कसं तोडायचं आत्या तुम्हाला काय?
वडकी अशी वड ना.
पण लाकडं कशाला पाहिजे?
अगं तूप काढावं लागतं एखाद बारची चुलीवर लावर लय माच येत.
हा
वड वड बघ तुटलं हाय का हाय का?
आता एवढी मोठी कशी बाकीची घेऊन जायची?
हा फिरव फिरव कर करा.
हा, ही बाकीची
हा त्याला घालत्यात.
लई आहे, लई आहे ना, पुरतच नाही कसलंच, सगळं लागत आहे.
हो काय म्हणली?
काय नाही संसाराला म्हणलं सगळंच लागत, काय पुरत नाही.
हा वड वड.
या ना, एवढी ताकद कशाला आहे तुमची?
हा दर. हा वड वड. हा
बघितलं का? त्याच्यामुळं घाबरून राहत जा.
तुला भिऊ तुला भिऊ.
अगं होता त्या त्यो पिक्चरचा डायलॉग होता.
हा हा हा
घेऊन जायचं, घेऊन जायचं.
वड वर कर ना जरा. मोडव त्याला, मोडव त्याला पुढं पुढं.
कुठं गेल्या तर गौरा घेऊन येता.
हा
राहू द्या आता, जाळू तिकडं.
चल ते काढू ते चुलीतलं.
अयो आत्या चिकन आपलं, चला लवकर.
हा पळ
अयो
पळ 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 पळ.
बाई, हळू पळू नका, पडतान. हळू चाला, हळू चाला आत्या, थांबा, हळू चाला म्हणलं तर.
अग ग ग ग ग ग रेशमे धुरळा निघला काय ह्याचा?
हा नाही नाही बरोबर आहे ते, थांबा
अग ग ग ग ग ग ग ग
थांबा.
अग ग ग ग ग ते ते जळालं वाटतं नाही?
जग नाही आत्या, नाही हो, जळलं नाही ते, दम खा थोडासा.
हम्म हम्म दाखव.
आता चम्मच होता इथं, चमचा कुठे गेला?
ठेवलं पिशवीत तिथं.
आता बघा कैसे निघलताय जादू.
इकडं बसू का?
हा हा बसा इकडे या.
इथं बसू का? इकडं इथं बसते हो इथं.
हा बसा.
हा अशी बसते. रेशमे ह्याच्यावर लय भारी होतय.
हा चुलीवर मग एका दिवशी घरी करू आपण.
हा हारावर रेशमे दिकी याच्यात
मी काय करू राहिले? नाही मी काय करते इथं? हा पार घाम घाम झालाय, लाकडं फोडले, हे बनवलं, आता ते फॉइल पेपर.
ठसका उठ.
आता थांबा, तुम्हाला कोण टाकलं टाकायला सांगितलं होतं इकडे फॉइल पेपर? सगळा जळाला ना त्यो रोग आला ह्याच्यावर तर एकदाचा. काय झालं, काय करताय ते?
बघ ते कसं लागत आहे.
मग तुम्ही एकटा खाणार काय? दाखवा आता मी बघते.
अगं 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 तसं नको.
कशाला? थांबा ना, मला खाऊन बघू दे.
काय चव आहे आत्या, एक नंबर जबर. दोघं खाऊ ना आत्या मिळून. आत्या म्हणून म्हणलं होतं दुसरा पण पाय करू.
थांब रेशमी.
आत्या दुसरा पाय कशाला घरी घेऊन जायला सांगितला? द्या थोडा. हा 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 काय लेग पीस आहे जबरदस्त.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तर आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि सॉरी यांच्यासाठी जे नॉनव्हेज खात नाही, पण ह्या गोष्टींची मज्जा घ्या, ह्या वातावरणाची मज्जा घ्या. आणि कसं असतं, दोन प्रकारचे लोक आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज. त्याच्यामुळे मागच्या वेळेस कमेंट आल्या होत्या, तर तसं काही करू नका. आणि आमच्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, आमच्या कष्टाला फळ द्या. Thank you, bye bye, भेटूयात पुढच्या व्हिडिओला.
बाय बाय. लय भारी.
<laughs>